जय शिवराय मित्रांनो, namo shetkari योजनेचा पुढील हप्ता अर्थात सातवा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे? तर मित्रांनो, याच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, पी एम किसानचा एकोणीस हप्ता हा चोवीस फेब्रुवारी या दिवशी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. राज्यामध्ये एकूण जर शेतकऱ्यांची संख्या पाहायला गेलं तर शहाण्णव लाख एवढी शेतकरी याच्या अंतर्गत पात्र असतात आणि राज्य शासनाच्या माध्यमातून बरेच काही शेतकरी असेल तर ते लँड सीडिंग असेल किंवा ई के वाय सी असेल, त्याच्यानंतर आधार लिंकचा प्रॉब्लेम असेल, तर याच्यामुळं जवळपास चार ते पाच लाख शेतकरी याच्या अंतर्गत अपात्र केले होते. तर मित्रांनो, जे शेतकरी पात्र होते तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा एकोणीस हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. त्याच्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली होती की पी एम किसाननंतर namo shetkari योजनेचा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे, त्याच्यानंतर हा हप्ता किती हजाराचा जमा होणार आहे, तर मित्रांनो आणि त्याच्यानंतर हा कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत याची माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, namo shetkari योजनेची जी काय योजना आहे तर या योजनेमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक चर्चा करण्यात आली आणि त्यांच्या माध्यमातून या योजनेमध्ये आता वाढ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता ही वाढ कधी करण्यात येणार आहे, कारण की आता जो काही येणारा हप्ता आहे अर्थातच सातवा हप्ता, तर सातवा हप्ता हा तुम्हाला फक्त दोन हजाराचा मिळणार आहे आणि याच्या अंतर्गत जी काय राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे तर ती वाढ जो काय राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तर या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडला जाणार आहे. हा मुद्दा त्या ठिकाणी प्रस्थापित केल्याच्यानंतर तिथून समोर जो काय येणारा हप्ता असेल त्याच्यामध्ये नववा असेल किंवा दहावा असेल तर हा तुम्हाला हप्ता तीन हजार रुपये प्रति महिन्याला म्हणजे तीन हजार रुपये असा मिळणार आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये नेमके कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे, तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card दिले तर त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण असणार आहेत तर अशा सर्व शेतकऱ्याच्या अंतर्गत पात्र असणार आहेत. आणि त्याच्यानंतर हा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे, तर मित्रांनो, namo shetkari योजनेचा सातवा हप्ता हा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे, अशा प्रकारची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की जो काही पी एम किसानचा हप्ता आहे तर या पी एम किसानच्या हप्त्यासोबतच हा हप्ता द्यायला पाहिजे होता, परंतु राज्य शासनाच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणीच्या माध्यमातून हा हप्ता तुम्हाला मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळू शकतो, अशा प्रकारची माहिती वर्तवण्यात आलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा हप्ता नेमका कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होणार, तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून जे काही येणारं अनुदान असतं ते अनुदान नॅशनल बँकेमध्ये जमा होत असतं आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून जमा होत असतात. तर डी बी टी म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असेल तरच तुम्हाला हा हप्ता मिळत असतो आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्याला हे आधार लिंक नसणार आहे, डी बी टी नसणार आहे, तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. namo shetkari योजनेचा नेमका पुढील हप्ता कधी मिळणार आहे याच्याविषयी आपण सविस्तर माहिती घेतली आहे. आणि याच्यानंतर ज्यावेळेस याची तारीख जाहीर केली जाईल तरी तारीखसुद्धा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचली जाईल. आणि त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या जे काही नवीन योजना असतील, नवीन माहिती असतील, नवीन अपडेट असेल तर हे संपूर्ण अपडेट सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.